Welcome, lets together तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही ते मुलं बघितलेत का, जे असतात मुलं पण घालतात साडी आणि असं लावणी वगैरे डान्स करतात, ते स्त्रियांसारखंच नाचून दाखवतात. त्यांची मान ही अशी उंच असते, पण ते असतात मुलंच बरं. आपण तृतीयपंथी यांच्याविषयी नाही बोलत आहोत. मग हे असं का होतं? आजकाल फक्त हिरोईनचीच मान उंच बघायला मिळते. सगळ्या स्त्रियांच्या मानेला झालंय काय? त्यांची मान अशी छोटी का झाली आहे? याच विषयावरती आपण आज हा बोलणार आहोत. हा व्हिडिओ घेऊन आले आहे. काही मुलांमध्ये स्त्रीतत्व वाढतं आणि त्यामुळे त्यांची मान होते उंच, तर स्त्रीमध्ये जेव्हा पुरुष तत्व वाढतं त्यावेळेस त्यांची मान होते छोटी. उंच मान हे स्त्री तत्वाचं लक्षण आहे, तर छोटी मान हे पुरुष तत्वाचं लक्षण आहे. आता तुम्हाला ही गोष्ट समजून घ्यायची असेल की हे नेमकं असं होतच का आणि ह्याच्यावर काही सोल्युशन आहे का, तर हो, ह्याच्यावरती सोल्युशन आहे. तर त्यासाठी तुम्हाला आधी जाणून घ्यावं लागेल स्त्री तत्व कोणते कोणते आहेत आणि पुरुष तत्व कोणते कोणते आहेत. तर आधी सांगते पुरुष तत्व. शांत बसणे, मदत करणे, ओझे उचलणे, कष्ट संघर्ष करणे, ॲक्शन घेणे, फोकस राहून गोल सेट करून कमवायला जाणे, कमवून आणणे, मिळवणे, परफेक्शन, भावनांवरती कंट्रोल, न लाजणे, कलेला दाद देणे, मागे लागणे मुलींच्या, स्त्रीच्या, ही सगळी आहेत पुरुष तत्व. तर आता स्त्री तत्व एकदा सांगते. स्त्री तत्व आहे लाजणे, बडबड करणे, मदत मागणे, ओझे न उचलणे, आराम करणे, धीर धरणे, क्रिएशन निर्माण करणे, क्रिएटिव्हिटी, कला जोपासणे, इनपरफेक्शन म्हणजे बिलकुल असं परफेक्ट नाही, इनपरफेक्शन, सतत बदलत राहणे, चंचल राहणे, भावनायुक्त असणे, ममतायुक्त असणे, प्रेमळ असणे, व्यक्त होणे, लाजणे, शांत राहणे, ह्या सगळ्या गोष्टी स्त्री तत्वात मोडतात. आता जर स्त्री पुरुषासारखी वागायला लागली, म्हणायला लागली का मी आता कमवायला जाते, मी आता गोल सेट करते, मला तो गोल अचीव करायचा आहे, मी आता बंगला बांधेल, मी माझ्या लेकरांची जबाबदारी उचलेल, असं जर ती गोल सेट करते पुरुषासारखं, कमवायला जायच्या पुरुषासारख्या ज्या जबाबदाऱ्या आहेत ती स्वतःवरती उचलत असेल, तर अशा वेळेस तिच्यात वाढतं पुरुषी तत्व आणि मान होते छोटी. पुरुषासारखीच ती शरीर बिल्ट व्हायला लागतं ते. आणि जेव्हाही माणूस जबाबदाऱ्या उचलतो तर त्याचा खांदा वर येतो. जेही लोकांचे खांदे असे वर आहेत ना, आणि असे थोडेसे इथं मांसळ असतात, मांस जास्त असतं, गुबगुबीत असतं इथे, अशा लोकांमध्ये जबाबदारी जास्त असते, ते खूप जबाबदारी उचलत असतात, त्याचमुळे त्यांचे खांदे वर झालेले असतात.
आणि याच उलट जे पुरुष किंवा जी स्त्री अतिशय उतरत्या खांद्याचे असतात, अतिशय उतरते खांदे असतात एखाद्याचे, म्हणजे एकतर असतं उंच, एकतर उतरतं, नाहीतर एक तर असतं आडवं, ह्यांचे फारच उतरते खांदे असतात. अशा लोकांचे अजिबात जबाबदारी घेतली नाही बरं. असे लोक कसलीच जबाबदारी हे लोक घेणार नाही. अगदी बसल्या जागी यांना पाणी हवं असतं, अगदी त्यांच्या लेकरांचीही काही कामं असतील, शाळेत नेणं किंवा कुठून एखाद्या ठिकाणावरून घेऊन येणं, ह्या सगळ्या जबाबदाऱ्या ते टाळत असतात. ते त्यांच्या पार्टनरलाच ते उचलायला लावतात किंवा इतरांकडून कामं करून घेतात. संसाराच्या जास्त जबाबदाऱ्या उतरत्या खांद्याची व्यक्ती उचलत नाही. आपण त्यांना कामचुकार सुद्धा म्हणू शकतो. जर स्त्री असेल तर उतरत्या खांद्याची, ती स्त्री खूप कामचुकारपणा करते, जास्त कामं ती करत नाही. जर मान उंच आहे आणि उतरते खांदे असेल तरचा विषय चाललाय. आता पुरुष पुरुष जर स्त्रीसारखा आराम करायला लागला, जास्तच कलेचे व्हिडिओ बघायला लागला, घरामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, भांडण आहे, त्याच्यावरती सोल्युशन काढत नाही आहे. मुळात सोल्युशन देणे, ॲक्शन घेणे हे पुरुषाचं काम आहे आणि तो ते करत नाहीये. तो कुठंतरी लाजतो आहे इनिशिएटिव्ह घ्यायला, कुठंतरी व्यवहार आहे आणि म्हणतोय नाही नाही मी नाही जात, तुम्ही घ्या ना हा व्यवहार करून. अशा पद्धतीचा जर पुरुष वागत असेल, खूप बडबड करत असेल, तर तेव्हा त्याच्यामध्ये स्त्रीतत्व वाढतं आणि त्याची मानेची उंचीही वाढायला लागते. तुम्ही आसपास थोडंसं नजर फिरवून बघा तुमच्या एरियामध्ये, तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात येतील का कुणामध्ये किती स्त्रीतत्व वाढलं आहे, त्या व्यक्तीचं वागणं कसं आहे. आता एक उदाहरण देऊन सांगते. पुरुष हा चौकोनी असतो तर स्त्री गोल असते. आता हे बघा, मिलिटरी मॅन बघा, पोलीस कर्मी बघा, किंवा ज्यामध्ये पुली पुरुषी तत्व वाढलेलं आहे अशा व्यक्ती बघा, अशा स्त्रिया आणि पुरुष दोन्ही बघा, त्यांचा खालचा जो जबडा आहे इथून एवढा हा चौकोनी असतो. आणि ज्यांच्यामध्ये स्त्री तत्व वाढलेलं असतं, मग अशी स्त्रीही बघा आणि पुरुषही बघा, त्यांची ही हनुवटी अशी निमूळती झालेली असते, एकदम निमूळती झालेली असते. उदाहरण देऊन सांगते हे असं का होतं. तुम्ही वेडी मुलं बघितली आहेत का, जे असे मेंटली थोडेसे वेडे असतात बघा, वेड्यासारखं वागत असतात, वेड्यासारखं वागत असतात ते, त्यांचं तोंड उघडं असतं, त्यांचे दात मोठे असतात, हनवटी मागे गेलेली असते, ही हनवटी मागे गेलेली असते, दात पुढे आलेले असतात, मोठे मोठे असतात, कारण ते खूप बडबड करतात किंवा खूप हसत असतात, त्याच्यामुळं तोंड सारखं उघडं असतं आणि सारखं तोंड उघडं असल्यामुळं तोंडाने श्वास चालू होतो आणि ज्याही वेळेस माणूस तोंडाने श्वास घ्यायला लागतो त्याची हनवटी मागे सरकते, डिसबॅलन्स होते. मग स्त्रिया असतात बडबड्या म्हणून त्यांची हनवटी अशी निमुळती असते खाली.
आणि पुरुष स्थिर, गंभीर, शांत असतो. म्हणून पुरुष असतो चौकोनी, त्याचा जबडा असतो चौकोनी. मग जे पुरुष अतिबडबड करतात, खूप जोक्स करतात, त्या पुरुषांची होते निमुळती हनवटी. आणि जी स्त्री खूप शांत राहते, खूपच स्थिर राहते, गप्प गप्प राहते, तिची हनवटी होते चौकोनी. किंवा जी स्त्री बडबडी असते मग तिचीही हनवटी होते निमुळती. तर आता हे पहा, पुरुषांचा स्वभाव आहे मदत करणे. मदत करून ते स्वतःला मी पुरुष आहे असं समजत असतात. घरातल्यांच्या जबाबदाऱ्या, घरातल्यांना शिक्षणाला पैसे लागत होते मी पुरवले, बायको आजारी होती मी तिच्या दवाखान्याला खर्च केला, आई वडिलांना तीर्थयात्रेला नेलं, किंवा मी सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडतोय, मी कुणाला तरी मदत करतोय, एक मुलगी संकटात होती मी तिला वाचवलं, एक वृद्ध व्यक्ती होती मी त्यांना वाचवलं, त्यांची मदत केली. हे सगळे पुरुषी गुणधर्म आहेत, मदत करणे. आणि त्यावेळेस त्यांना असं मी मर्द आहे असं फील पण होतं का माझी गरज आहे समाजाला, मी मदत करतोय. याच उलट मदत घेणे हा स्त्री गुण आहे. हो, मदत घेणे हा स्त्री गुण आहे. आजकालच्या स्त्रिया ह्या कुणाला मदतच मागत नाहीये, सगळं काही आमचं आम्ही करू असं म्हणतात. अगदी वाटीवर साखर जरी शेजाऱ्याकडनं आणायची असली तर त्या बायकांची चिडचिड होते. त्या म्हणतात नाही नाही, आपणच एकदम व्यवस्थित टायमावर किराणा भरूया, कशाला कुणाकडे काही मागायचं. त्या ओझं उचलत असतात, सिलेंडर उचलतात, एखादी जड बॅग उचलतात, कुठंतरी संकटात गुंतलेल्या असतात, परिस्थितीचा सामना करत असतात स्त्रिया, आणि त्या मदतच मागत नाहीत कुणाला. प्लीज मला कुणी हे उचलायला हेल्प करता का असं म्हणतच नाहीये. आजकाल स्त्रीनं मदत मागायचंच सोडलंय आणि मदत मागणे हा तर स्त्री गुण आहे, त्याच्यामुळे तिच्यात वाढते पुरुषी तत्व. तर मग मी तेच सांगते, ओझे उचलणे हे आहे पुरुषाचं तत्व, तर ओझे न उचलणे, मी नाजूक आहे, मी हे नाही उचलू शकत असं म्हणणे हे आहे स्त्री गुण. जर तुमचा नवरा ओझं उचलत नाहीये, सिलेंडर तुम्हाला उचलायला लावतोय, बघा बरं, मग पुरुषी तत्व कुणात वाढणार आहे? मग आता जर ओझं जे ओझं उचलन त्याच्यात पुरुषी तत्व वाढणार, कारण ओझं उचलणं हे पुरुषी तत्वाचं लक्षण आहे. आणि मग तुमच्या पुरुष जर ओझं उचलत नसेल तर त्याची मान ही उंच होणार, आणि जर तुम्ही ओझं उचलत असाल स्त्रियांनो तर तुमची मान ही छोटी होणार. ॲक्शन घेणे, ॲक्शन घेणे हा पुरुषाचा गुणधर्म आहे. घरात भांडण चाललंय, त्याच्यावरती काहीतरी सोल्युशन काढायचंय, तर त्याच्यावर काही निर्णय द्यायचा आहे. घरात काही समस्या आहे तर ती सोडवायची आहे, काही अडचण आहे ती सोडवायची आहे. त्या गोष्टीसाठी जो निर्णय घ्यावा लागतो, त्याच्यासाठी जे पावलं घ्यावे लागतात, हे सगळे पुरुषी गुणधर्माचे आहेत आणि हे पुरुषाने उचलायचे आहेत. स्त्रीनं तिची बाजू मांडायची नसते, स्त्रीनं थोडं शांत राहायचं असतं, तिच्या वतीनं पुरुषांनीच बोलायचं असतं घरातले भांडणं मिटवण्यासाठी.
स्त्रीमध्ये धीर धरण्याचा गुण आहे. जसं पुरुषाला सांगितलं ॲक्शन घ्यायला, तर स्त्री गुणधर्मामध्ये सांगितलं धीर धरणे. जर नवरा म्हणतोय मी काही वर्षात का होईना परिस्थिती बदलवेल, तर तिच्यात तो धीर असला पाहिजे. पण आजकाल स्त्री धीर नाही धरत. धीर न धरण्यामागचंही कारण आहे, कारण पुरुष फक्त म्हणतो की मी परिस्थिती बदलावेल, पण तो काही बदलावायच्या तयारीतच नसतो, तशी हालचाल त्याची काही दिसून येत नाही. अशा वेळेस स्त्रीचा जो गुण आहे धीर धरणे, ती धीर धरत नाही, तिचा धीर सुटतो आणि ती येते ॲक्शनमध्ये. आता स्त्री ॲक्शनमध्ये आली म्हणजे तिनं तिच्यामध्ये पुरुषी तत्व वाढवलं. स्वतःला न्याय मिळवण्यासाठी तिच्यात पुरुषी तत्व वाढणार. स्वतः कमवायला निघाली, समस्येचं सोल्युशन काढायला निघाली, भांडणात पडायला लागली, भांडकुदळ व्हायला लागली, तर तिच्यामध्ये पुरुषी तत्व हे वाढणार आणि मग तिची मान होणार छोटी. आणखी सांगते, पुरुषाचं काम होतं गोल करणे, फोकस करणे, कमवायला जाणे. आणि आजकाल स्त्री हे सगळे गोल सेट करते. आता स्त्री म्हणते मी बंगला बांधेन, मला स्वतःचा फ्लॅट घ्यायचा आहे, मला ना हे शिक्षण अचीव करायचं आहे, मला ही डिग्री अचीव करायची आहे. हे जे मिळवणं आहे ना, हे सगळं पुरुषी तत्वाचं आहे. आणि आजकाल हे सगळं स्त्री करत असल्यामुळे सुद्धा प्रत्येक कामावर जाणारी स्त्री बघा, तिची मान झाली आहे छोटी, कारण ती पुरुषासारखी ॲक्शन घेतीये, पुरुषासारखी गोल सेट करायला लागली आहे. स्त्रीला सांगितलं होतं का तू कला जप, तुझ्यात कलेचा विकास कर. तसं आता स्त्री नाही करत आहे, उलट मग काही पुरुषच ती कला जोपासायला लागले. पुरुषाचं काम होतं फक्त कलेला दाद देणं, वा किती छान कला आहे, वा किती सुंदर आहे, एवढंच म्हणणं पुरुषाचं होतं. आणि स्त्रीच्या हातात होतं कला आणखी निपुण करणे स्वतःमध्ये. गायनाची कला असेल असेल नृत्याची असेल, भरतकाम असेल, एनिथिंग, काहीही. पण आजकाल स्त्री कला जोपासत नाहीये. याच उलट तुम्ही त्या स्त्रिया बघा ज्या कला जोपासतायत, त्यांची सुद्धा मान तुम्हाला उंच झालेली दिसेल, कारण त्यांनी त्यांच्यामध्ये तो स्त्री तत्व, ते स्त्री गुण वाढवले. आणि जे पुरुष, जसं पहिल्यांदाच उदाहरण दिलं, कलेच्या इतके प्रेमात पडले, इतके कलेच्या प्रेमात पडले की ती कलाच त्यांनी अशी त्यांच्यामध्ये उतरवली आणि ते झाले स्त्रीतत्व वाढवल्यामुळे कलेच्या इतक्या प्रेमापोटी त्यांची मान झाली उंच. लाजणे, लाजणे हा स्त्रीचा गुण होता. आता स्त्रिया एवढं लाजत नाही. जसं एखाद्या दुकानामध्ये खूप तीन चार मुलं दिसली का स्त्रिया लाजतात, का मी नाही बाई त्या दुकानात जाणार, तुम्ही कोणीतरी जाऊन त्या दुकानदाराजवळ हे हे काम आहे तेवढं करता का? आजकाल तसं लाजत नाहीये स्त्री. पुरुष पुरुष कसा डायरेक्ट कुठेही जातो, लाजत नाही, काही नाही. बेडरूममध्ये सुद्धा पुरुष लाजत नाही, स्त्री खूप लाजत असते. लाजणे हा स्त्रीचा गुण होता. आणि जर तुमचा पुरुषच लाजत असेल व्यवहार करायला, काही ॲक्शन घ्यायला, तर त्याच्यामध्ये स्त्री तत्व हे वाढते.
आजकाल तुम्ही बघता आहात का मुलं मुलीला प्रपोज करत नाही, मुलीच जात आहेत प्रपोज करतायत. भर चार चौघात करतील किंवा स्वतःहून ॲक्शन घेऊन त्या मुलाला विचारतील, प्रपोज करतील. मुळात मागे लागणे, अपोजिट जेंडरच्या मागे लागणे हे काम होतं पुरुषाचं. पुरुषी तत्व आहे हे, एखाद्याच्या मागे लागणे हे स्त्री तत्व नाही. स्त्री नव्हती प्रपोज करत पुरुषाला, पण जर पुरुष अति लाजतोच आहे तर तो स्त्री तत्व त्याच्यात वाढवतो आहे आणि स्त्रीचं धीर संपतो आहे, जे धीर हे तिचं तत्व होतं. मग ती येते ॲक्शनमध्ये आणि पुरुषी तत्व वाढवून घेते आणि स्वतःच प्रपोज करायला जाते. मुळात मुलाच्या मागे लागणे हे स्त्री तत्व नव्हे, स्त्रीच्या मागे लागणे हे पुरुषी तत्व आहे. आता ज्या घरामध्ये माणसांची संख्या जास्त आहे, मुलांची संख्या जास्त आहे, musculine energy जास्त आहे, त्याही घरामध्ये जी स्त्री वावरत असते तिच्यावरतीही त्याचा असर होतो आणि त्याच्यामुळे सुद्धा तिची मान छोटी होऊ शकते. आणि जर एखादा मुलगा बायकांसोबत खूप राहतोय, त्याच्या घरात स्त्रिया जास्त आहेत, अशा कंडिशनमध्ये सुद्धा स्त्रीचा वावर जास्त असल्यामुळे किंवा स्त्रीची संख्या त्या घरात जास्त असल्यामुळे सुद्धा त्या मुलावरती असर होतो, त्याची हनवटी निमुळती होते आणि मानही उंच होते. स्त्रियांनो, जर तुम्हाला मुलगा असेल ना तर त्याला जास्त पॅम्पर करू नका, खूपच लाडात त्याला वाढवू नका. कष्टाचं काम त्याला लहानपणापासूनच शिकवा. जसं ओझे उचल, सिलेंडर उचल, बाजारची पिशवी उचल, बॅटरी उचल, जा रे घरातून हे घेऊन ये, घरातून ते घेऊन ये, त्यांच्या घरी जा, हे आण ते आण, अगदी लहानपणापासूनच त्याला पळवलं पाहिजे. पळवणे अगदी त्या मुलाला, कारण ॲक्शन सतत घ्यायची सवय, मेहनत घ्यायची सवय त्याच्यामध्ये आली पाहिजे, ते गुण त्याच्यात आले पाहिजे, पुरुषी तत्व त्याच्यात वाढलं पाहिजे. आणि जर मुलगी असेल तुमच्या घरामध्ये तर तिला जास्त राबवू नका, जास्त काम सांगू नका तिला, का धुनच धुई भांडीच घास असं नका करू. खूप तिच्याकडनं राबवून घ्यायचं, तिच्याकडनंच ओझी उचलून घ्यायचे असं न करता तिला उलटं शॉपिंगला घेऊन जा, तिला चंचल ठेवा, स्कूटीवर फिरायला घेऊन जावा, तिला सतत काही ना काही तिचे लाड करत राहावा. तुम्ही बघा एका महिन्यामध्ये तुमची मुलगी जर मुलासारखी वागत असेल तर ती हळूहळू मुलीसारखी वागायला लागेल, तिची मानसुद्धा उंच होईल. म्हणजे मी हा प्रयोग पण एकदा करून बघितलाय का एका मुलीला मी खूपच आराम दिला तर तिची मान उंच झाली, तिच्या कष्ट कमी केले, तिची मेहनत संघर्ष कमी केला, तिला थोडेसे मुलींसारखे कपडे घातले. जसं आजकाल मुली फक्त मुलांसारखे जीन्स वगैरे घालतात, पण जीन्ससुद्धा किंवा टी शर्टसुद्धा हा मुलींचाही मिळतो, जो खास मुलींसाठी डिझाईन केलेला असतो. तशा पद्धतीचे कपडे तिला जास्त घालायला सांगितले. एक एक दीड महिन्यातच बघितलं तर तिच्या मानेची उंची खरंच जास्त दिसायला लागली होती. तसंच मुलाला सतत काम सांगितलं, सतत पळवलं त्याला, त्याला व्यायामला जायला सांगितलं, कष्ट करायला सांगितलं, तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्या मुलाचे खांदे थोडेसे वर आलेले बघितले.
तर आपणही हे करू शकतो चेंजेस आपल्यामध्ये, थोडंसं थांबून, निवांत होऊन, स्थिर होऊन, थोडेसे पुरुषाच्या जबाबदाऱ्या त्याला उचलायला लावून आपलीही मान आपण उंच करू शकतो. आता तुम्ही म्हणाल हिरोईनीची मान उंच का ते सांगितलंच नाही. सांगते. आपण असतो कलेचे प्रेमी, कला जपणारे स्त्री. ह्या ज्या हिरोईनी असतात ना, ते त्यांची कला जपत असतात, आप त्यांच्यातलं स्त्रीतत्व ते वाढवत असतात, त्यांच्यातला नाजूकपणा ते वाढवत असतात, स्वतःला त्या सजवत असतात स्त्रीसारख्या, त्यांच्यातली ती कला जप जपास जोपासत असतात. आणि मग जो त्यांना मिळणारा पैसा असतो हे तर बाय प्रॉडक्ट आहे. बाय प्रॉडक्टने त्या त्यांना पैसा मिळून गेला, कारण त्या मूळ स्त्री तत्वात आल्या म्हणून आरामात पैसाही त्यांनी आकर्षित केला. आता नोरा फतेही, एकदा मी तिचा इंटरव्ह्यू बघितला होता, तिनं सांगितलं का त्यांच्यावरतीही वाईट वेळ आली होती, पैशाची अडचण आली, संकट आलं, अशा वेळेस त्या बेली डान्स शिकल्या आणि बेली डान्स ही कला त्यांनी जोपासली त्यांच्यामध्ये आणि त्यातनंच आज त्यांना भरपूर पैसा मिळत आहे. या इंटरव्ह्यूनं ही गोष्ट सिद्धही केली आणि आपल्या सगळ्यांनाही सांगितलं. तात्पर्य असं का जर स्त्रीला कमवायचं आहे तर तिनं कलेच्या माध्यमातून गेलं पाहिजे आणि स्त्रीसारखं कमवलं पाहिजे. अशा वेळेस सुद्धा तिची मान उंच होते आणि तिच्यातलं स्त्रीतत्व टिकून राहतं. मला एकदा एक कमेंट आली होती, ज्योतिताईंची होती. त्यांची कमेंट अशी होती का नवरा सारखाच माहेरी नेऊन सोडतोय आणि घ्यायलाही येत नाही, अशा वेळेस काय करावं? तर मी असं सांगेल, जर आता मी जो सल्ला देणार आहे हा सल्ला फक्त त्यांच्यासाठी आहे ज्यांच्या संसारात ही घटना वारंवार घडत आहे. एकदा आपल्या आयुष्यात एक घटना सारखी सारखी जर घडत असेल ना, तर समजून घ्यायचं असतं ती घटनातून जो शिक्षण, जो धडा आपण घ्यायला लागतो तो आपण घेतलेलाच नाहीये. निसर्ग आपल्याला त्या त्याच्यातून एक धडा घ्यायला सांगत असतं, एक चूक सुधारायला सांगत असतं, काहीतरी मेसेज निसर्ग आपल्याला देत असतो, ते आपण सुधरत नाही, त्याच्यामुळे तीच घटना वारंवार आपल्यासोबत घडते. तर वारंवार नवऱ्याने असं माहेरी नेऊन सोडू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर मग तुमचं काय चुकतं आहे एकदा त्याच्याकडे नजर द्या. त्या अगोदर जे नवऱ्याने आणून सोडलं होतं त्यातनं तुम्ही काही धडा घेतला का? त्यातनं काही धडाच घेतला नसेल तर पुन्हा तुमच्या आयुष्यात ती घटना घडणार. तुम्ही एकदा काय करा, जर माहेरी नेऊन सारखं सोडतोय नवरा तर घडीभर शांत बसा, थांबून घ्या, धीर धरा, तुमच्यातली कला जोपासा, तुम्हाला फायनान्शियली इंडिपेंडंट बनवण्याचा तुम्ही प्रयत्न करा, तुमच्यामध्ये स्त्री गुण आणा. संसार टिकावा म्हणून जर सतत तुम्ही पुरुषाच्या मागे लागत असाल तर तुमच्यात पुरुषी गुणधर्म वाढतोय. आधी स्त्री आहात, स्त्री बना.
मागे लागू नका. मागे लागून तुम्हाला घ्यायला यायचं काम हे पुरुषाचं आहे. त्यांच्यातलं पुरुष, पुरुषी तत्व हे जागं होऊ द्या. धीर धरा. धीर धरणे हा स्त्रीचा गुण आहे, तर ॲक्शन घेणे हे पुरुषाचं गुण आहे. तुमच्या मनात जर असा प्रश्न येत असेल का माहेरी राहणं सोपं नाही, माहेरचे लोक साथ देत नाही, तर त्याचं कारण आहे तुम्ही जर पुरुषासारखं वागता आहात, तुमच्यात पुरुषासारखे सगळे गुण आले आहेत, याचा अर्थ तुम्ही समर्थ आहात आणि जो समर्थ आहे त्याला कोणीही मदत करत नाही. ज्यावेळेस तुम्ही तुमच्यामध्ये स्त्री गुण आणायला लागाल का माझा हा छंद आहे, मी तो जोपासते, नसेल बाई माझ्या नवऱ्याचं प्रेम तर ठीक आहे, मी स्वीकारते, पण मी आधी स्त्री बनते, पण मी आता ॲक्शन घेणार नाही, ॲक्शन त्यांनी घ्यायची आहे. त्यांच्यातला पुरुष जागा करण्याचा प्रयत्न करा. ज्यावेळेस तुम्ही स्त्री बनायला लागता, तुम्ही स्वतः अनुभव घ्या या गोष्टीचा. जे घरातले माहेरचे तुम्हाला विरोध करत होते माहेरी राहण्यासाठी, तेच तुम्हाला साथ द्यायला लागतील. एकदा ही गोष्ट अनुभवून बघा. ज्यावेळेस तुमच्यात स्त्री गुण वाढायला लागतात ना, का रिलॅक्स व्हायला लागतात, आराम करायला लागतात, स्वतःचा छंद जोपासायला लागतात, स्वतःचा मेकअप करायला लागतात, स्वतःची काळजी घ्यायला लागतात, स्त्रीसारखं वागायला लागतात, तुमच्या घरातले ॲटोमॅटिक तुम्हाला साथ द्यायला लागतात. या संदर्भात मी एक व्हिडिओ बनवला आहे, प्रेमळ नवरा कुणाला मिळतो, एकदा जाऊन तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघा. पुरुषाला ॲक्शन घेऊ द्या, त्यांनाही थोडासा वेळ द्या, त्यांची व्यसनं सोडवायला, त्यांच्या चुका समजायला, संसारातल्या समस्यांवरती त्यांनाही थोडा विचार करू द्या आणि त्या समस्यांवरती त्यांना सोल्युशन काढू द्या त्यांच्या पद्धतीनं, आणि त्यांना घ्यायला येऊ द्या तुम्हाला. तुम्ही सारखं पुरुषासारखं पळू नका त्यांच्या मागे. पळणं, मागे लागणं हे पुरुषी तत्व आहे, त्यांना हे सगळं करू द्या. मी ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र यांविषयी असलेल्या लोकांचा भ्रम दूर करते. परत मानसशास्त्र नेमकी कसं आहे त्या संदर्भातही मी बरेचसे भ्रम दूर करते, लोकांचे जे अंधश्रद्धा वगैरे आहे ते दूर करते. असे व्हिडिओ मी बनवत राहते. तेव्हा मी स्त्रीसारखी आज मदत मागते, मला सपोर्ट करा माझ्या चॅनलला जर तुम्हाला ह्या शास्त्रांमध्ये इंटरेस्ट असेल तर. अध्यात्मावरतीही मी बोलणार आहे, बरेचसे व्हिडिओ बनवणार आहे का अध्यात्मात माणूस काय काय चुका करतोय. तेव्हा माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.